नमस्कार मंडळी, मी आलो आहे निमसोड शितोळेनगर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. मैदान भरतंय, ओपन मैदान. तर मैदान कसं भरतंय, कशी रूपरेषा असणार आहे हे सगळं विचारूया. पूर्ण आयोजन कमिटी आपल्याबरोबर आहे. तर अ, कशानिमित्त दादा मैदान भरतंय? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं रामचंद्र कृष्णा मोरे.
किती वय आहे?
बहात्तर वर्ष.
बरं.
आणि हे मायका देवीच्या निमित्तानं हे मैदान भरलं, यात्रा कमिटी, यात्रा यात्रा आहे त्या निमित्तानं आणि गावच्या कमिटीच्या ह्याच्यात सहकार्य म्हणून गावाने सगळा ह्याच्यात भाग घेतलेला आहे.
तुम्ही किती वर्ष झालं मैदान बघताय?
तीस वर्ष झालं मैदान बघतो मी.
तीस तीस वर्षाची परंपरा आहे, म्हणजे मोठी परंपरा आहे, पारंपरिक परंपरा आहे. पण मैदानात बक्षिसाची रूपरेषा कशी असणार आहे?
मैदानासाठी भरपूर अशी चांगली बक्षीस ठेवलेले आहेत. पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये, तिसरं आहे एकावन्न हजार, चौथं एकतीस हजार, पाचवं पंचवीस हजार, सहावं एकवीस हजार, सातवं पंधरा हजार, आठवं अकरा हजार. त्याचबरोबर दोन नंबर राहणाऱ्या गाडी मालकांसाठी आम्ही क्वार्टर फायनलसुद्धा ठेवलेलं आहे. त्या क्वार्टर फायनलची बक्षिसं पण छान आहेत. पहिलं बक्षीस आहे एकवीस हजार, दुसरं आहे पंधरा हजार, तिसरं अकरा हजार, चौथं दहा हजार, पाचवं नऊ हजार, सहावं सात हजार, सातवं पाच हजार, आठवं तीन हजार.
बरं. प्रवेश फी किती राहील?
प्रवेश फी एक हजार रुपये, फिटनेसचे शंभर रुपये, असे अकराशे रुपये प्रवेश फी राहील टोटल.
बरं. अजून काय म- राहणार आहे व्यतिरिक्त, ह्याच्या व्यतिरिक्त?
नमस्कार सर्व बैलगाडी मालकांनी माझा नमस्कार. माझं नाव सूरज संजय शितोळे. आम्ही मायकाच्या देवीच्या निमित्तानं हे मैदान भरवत आहे निमसोड शितोळे नगर येथील. आणि या मैदानाचे विशेष हे आहे की आम्ही यूट्यूबर्सनी सन्मान चिन्ह देऊन हे सन्मानित करणार आहे. याचं कारण असं आहे की मी तेलंगणात असतो, तिथं बघतो की मा यूट्यूबरमुळं आमच्या तिथले लोक गलाई बंधूवाली ही मैदानाचा आनंद घेत असते. ती यूट्यूबमुळं ही आपलं मैदान सर्व महाराष्ट्रात सर्व दुनियात पसरत आहे. त्यासाठी आम्ही निर्णय घेतला आहे की यूट्यूबर्सनी आम्ही सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करणार आहे.
बरं. तुम्ही तेलंगणामध्ये असता?
तेलंगणामध्ये असतोय. तर तिथं बघतो की आम्ही सर्वजणी आपल्या बैलगाड्याचा आनंद तिथं घेत असते ते यूट्यूबरमुळं, त्यासाठी आम्ही हे सर्व करणार आहे.
हां, बोला, काय म्हणताय? मित्रांनो, पहिल्यांदा होतं असं की कोण यूट्यूबर्स जे आहेत त्यांचा सत्कार घेते. कुठलंही काम करत असताना एक अ, कौतुकाची थाप प्रत्येकाला हवी असते. बैलगाड्यातील अनेक घटक आहेत, पण ह्यावेळेस यूट्यूबर्स आहेत, चौदा देशापर्यंत, त्यापेक्षा जादा देशापर्यंत ही शर्यत पोचली, सोशल मीडियात पसरली, तर मोठा हात आहे. तर ह्यांनी ती दखल घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, बैलगाडी मालक आणि चालक यांच्या दृष्टीने फाटी कशी असणार आहे तुम्ही सांगा. तुम्ही बैलगाडी मालक आहे?
हो.
कुठला बैल आहे तुमच्याकडं?
हरण्या आणि गण्या.
होय, बरं. आता कसं आहे, तुम्ही महाराष्ट्रभर अ, जात असाल अ, पळाय नाही का बैल घेऊन, तर इथं फाटी कशी आहे बसून सांगा.
हं.
कशी आहे फाटी?
फाटी फाटी कटनाची आहे आणि आत आतली बाजू सोळा फूट आहे आणि लांबीला साडेआठशे फूट ठेवलेले आहे.
कटनाची आहे? हां. हम्म. हां.
कारण कारण का ठेवलेले आहे रान उराटीच असल्यामुळं.
बर, रुंदी सोळा फूट आहे आतनं आणि लांबी आहे साडेआठशे, पण बरेचसे म्हणले हजार फूट ठेवायला पाहिजे होतं.
हां, साडेआठशे फूट. पण हा हजार फूट का ठेवलेलं नाही? कारण काय रान पूर्ण उराटीच आहे.
उराटीत आहे, मग हजार फूट होतंच.
हां
उराटीचं रान असल्यामुळं कस लागणार आहे बैलांचं.
हां, कसं लागणार आहे बैलासनी.
अजून काही काय प्रश्न विचारूया. आता कसं आहे, सुरक्षता खूप महत्त्वाची आहे बैलगाड्याच्या दृष्टीनं, तर इथं काय अडथळाजन्य स्थिती आहे का आणि ती सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे का?
आमच्या कमिटीने तशी सगळी व्यवस्था केलेली आहे. असे ऑलरेडी ह्याच्या प साईडला कुठं विहीर, ओढा, नाला अशी कोणतीही स्थिती नाही.
बरं. आणि बाकी ॲम्ब्युलन्स असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, ही सगळं केलेलं आहे का?
आता बाहेरून येणाऱ्या बैलगाडी मालकांसाठी कमिटीने चारा, पाण्याची व्यवस्था केलेली आहे इथे.
हं. बरं. आता मला सांगा, कसं आहे इथं सगळ्यात महत्त्वाचं आत्ता पर्जन्याचे पावसाळ्याचे दिवस आहेत, तर इथली स्थिती कशी असते? कारण कसं आहे, महाराष्ट्रातून अनेक बैल बैलगाडी वाहन इथं येत असतात आणि काय काय ठिकाणी पाऊस चालू आहे, इथली कशी पर्जन्य स्थिती आहे?
आत्ता तरी इथं काय पाऊस नाही अजिबात, आणि जरी पाऊस पडला तरी अ, त- मैदान हे कटणाचं आहे, त्यामुळं बैलासनी पळायला काय सुद्धा अडथळा येणार नाही.
हम्म. हम्म.
गेल्या वर्षी आदल्या दिवशी आम्ही लॉट काढत असताना मोठा पाऊस पडला दोन अडीच तास चांगला, आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी मैदान केलं.
हम्म. बरं.
म्हणजे अ, काय सुद्धा अडचण नाही, किती पण पाऊस पडू द्या, त्या दोन तासापेक्षा अजून चार तास जरी पडला असता तरी मैदान चालू झालं राहिलं असतं.
इथं पर्जन्यमानच कमी आहे, म्हणजे थोडा दुष्काळग्रस्त भाग.
कमी आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं, नावनोंदणी कशी कधीपासून चालू झाली?
नावनोंदणी एक तारखेपासून चालू झालेली आहे आणि नावनोंदणीला आता कमीत कमी आमच्याकडे एक शंभर सव्वाशे गाडी नोंद झालेली आहे. आता राहिले दोन दिवस. दोन दिवस मग बैलगाडी मालक काय करतात की ला लास्टच्या क्षणी ज्यावेळेस पावत्या काढायच्या असतात त्यावेळेस फोन करतात आणि क कमिटीकडून आहे ना काय पावत्या म्हणजे असं होत नाही, पण जर चुकून जरी झालं की एखाद्याला बैलगाडी मालकांची पावती लिहायची राहिली, कारण जास्त फोन येतात की कधी कधी पेमेंटची प्रोसेस राहते, त्याच्यामुळे ना बैलगाडी मालकांची जरी पैरे जरी झाले असते तरी कमिटीला सहकार्य करून ऑनलाईन नोंद नावनोंदणी करून घ्यावी.
कधीपर्यंत नावनोंदणी असणार आहे?
चार तारखेला आम्ही संध्याकाळी आठ वाजता लॉट करणार आहे. आठच्या नंतर आम्ही एकाच्याही बैलगाडी मालकाची पावती नोंद करून घेणार नाही.
चार तारखेला आठ वाजेपर्यंत रात्री ना, त्याच दिवशी लॉट पाडले जातील, म्हणजे चार तारखेला.
हां, त्या दिवशी लॉट पडले जातील. चार तारखेला संध्याकाळी आठ वाजता आम्ही लॉ लाईव्ह लॉट जाहीर करू.
बरं. अजून काय काय प्रश्नावली, निकाल कसे राहतील इथं?
अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच निकाल राहतील. बैलगाडा अं, अखिल भारतीय संघटना.
लॉबी टचचा निकाल, सीमावरचा सीमारेषेवरचा निकाल.
सीमारेषेचा निकाल हा बैलाचा कोणताही अवयव पुढे असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल आणि लॉबी टचला निकाल जर तासाच्या बाहेर बैलाचा पाय किंवा छकडा जर गेला तर तो निकाल गाडी पोल राहील तासाच्या बाहेर गेल्यानंतर.
हं. अजून एक महत्त्वाचा पैलू आणि ह्याच्याविषयी तुम्ही बोला की बैलगाड्यात कसं आहे, बैलगाडा पॉप्युलर खेळ होतोय आणि एक मोठं पारंपरिक मैदान, सगळी बैल इथं पळायणार, त्यामुळं असतं प्रेक्षकांचं नियोजन आणि नियंत्रण, तर ही कसं क- करणार आहे तुम्ही ह्या वर्षी?
नियंत्रणासाठी आमची कमिटी सज्ज आहे. अ, पंच म्हणून आम्ही पुढं उभं राहू. निकाल रेषेपासून कमीत कमी एक पन्नास ते शंभर फूट, शंभर फुटावर पब्लिक थांबेल.
हम्म, हम्म. आणि ती तुम्ही स्ट्रिक्टपणे फॉलो करावं.
स्ट्रिक्टपणे आम्ही करणारच.
हम्म. आता ब- नक्की हे मैदानाचं लोकेशन कुठं आहे, कुठं आहे हे मैदान, भरतं कुठं, कुठं भरतं हे मैदान, ते लोकेशन कसं, कोणाला यायचं असेल तर न नजीकचा मार्ग कुठला आहे?
निमसोडमध्ये जय भवानी मंगल कार्यालय त्याच्या शेजारी चिटकून आहे.
हम्म. हम्म.
कुणी पण मासून नाही येऊ शकतोय खालनं.
सांगा ना मार्ग. आता निमसोडमध्ये अनेक बाजूने येता येतं, तर कसं यायचं, जवळचा मार्ग सांगा.
हां,
हं?
म्हणजे मासोन्यानं निमसोडला येऊ शकतोय, वडोदरानं गुळसाळे, शिरसोडी आणि निमसोड,
हां हां हम्म.
माहिती
मायणीवनं निमसोड, मोराळे निमसोड.
बरं.
आणि निमसोड गावात आले.
आणि ग्रुपवर लोकेशन टाकतीलच इथले जे आयोजन कमिटीचे जे अ, पदाधिकारी असतील इथले, ते लोकेशन टाकतीलच. आता अम, जाता जाता काय आव्हान कराल?
सर्व गाडी मालकांना एकच आव्हान करेल की आमचं मैदान हे पारंपरिक असून इथं निकाल नियमानुसार दिले जातात, कोणावरही अन्याय केला जात नाही आणि सर्व गाडी मालकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून यात्रेची आणि मैदानाची शोभा वाढवावी एवढीच इच्छा आहे अं, कमिटीच्या वतीने मी विनंती करतो.
लवकर मैदान चालू होणार पाच तारखेला.
मैदान हा पहिला फेरा सकाळी साडेआठ वाजताच पाहणार.
हम्म.
साडेआठ वाजता पहिले पाच लॉट खाली जातील आणि तिथून पुढे मग आहे ना दुसऱ्या दुसऱ्यांदा पण पाच जातील, ते पुढे दहा दहा लॉट जातील खाली.
हां, म्हणजे ते अ, ज्यावेळेसची जी स्थिती आहे त्या पद्धतीनं तुम्ही काय काय निर्णय घेताल, तर बैलगाडी मालकाच्या अ, हिताचे निर्णय घेताल अशा पण आशा धरू. तर मित्रांनो, मैदान होतं आहे पाच तारखेला, ओपनचं मैदान होतं आहे. चार तारखेला आठ वाजेपर्यंत नाव नोंदणीसाठी संधी आहे, तर जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नाव नोंदणी करावी आणि ह्या मैदानाचा फायदा घ्यावा. मैदान होते पाच तारखेला, शितोळेनगर, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. भेटूया पाच तारखेला. धन्यवाद.